हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मला बनायचं आहे मुगाच्या वड्या. तर याला कोणकोणते नाव आहे मला कमेंट करून सांगा. तर मी इथं घेतलेलं आहे लसूण मिरची, मिक्सरमधून काढून घेतले लसूण मिरची जिरं, आपल्याला लागतं त्या प्रमाणामध्ये तिखट टाकून मिक्स करून काढून घ्यायचं. आणि नंतर ते पेस्ट आणि जी काही आपण डाळ भिजवलेली असते मुगाची, हरभऱ्याची आणि मटकीची डाळ, तर मी 3 डाळी मिक्स करून अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर मी वेळेवर भिजवलं आहे 9 वाजता आणि सकाळी 10:30 वाजता मी लगेच मिक्सरमधून काढत आहे. थोडं गरम पाणी टाकलं होतं. तर आता इथे मला त्या म्हणजे कशावरती बनवायचं मी तर ते सर्व साहित्य एका टोपल्यामध्ये घेऊन ठेवलेलं आहे आणि जे बाकीचं आहे ते सर्व आणलेलं आहे. मी पिल्लूला पिल्लूची मदत घेणार आहे की सगळं म्हणजे ते हे करायला साडी वगैरे अंथरायची, परत तिच्यावरती नंतर जो काही कागद लागला. तर मी आता इथे पिल्लूच्या मदतीने साडी वगैरे अंथरून घेतलेली आहे आणि जो काही कागद होता तो पण अंथरून घेतलेला आहे. कागद काही तो माझा नाही आहे, माझ्या मैत्रिणीचा आहे. तर मी तिच्याकडनं काल तो कागद घेतला, भिजवला आणि सकाळी मस्तपैकी त्याला चांगलं घासून वगैरे वाळू घातला. तर आता तिथं सकाळी उठले, मग सकाळी सकाळी कांद्याची पात बनवली, 2 बाजरीच्या भाकरी बनवल्या, पिल्लूच्या पप्पांचा डबा भरून दिला. नंतर मग परत चपातीचं पीठ मांडलं, तर पोळ्या वगैरे करून घेतल्या आम्ही. आणि आता इथं पिल्लूला सांगितलं माझ्यासोबत चल म्हटलं वरती, तर सर्व सामान टोपल्यामध्ये आणलं आणि फरशा पण पिल्लू आणू आणू त्या याच्या कोपऱ्याला ठेवत होता, जेणेकरून ते उडायला नको. तर इथं मी एवढं म्हणजे टाकतच होती, तर तेवढ्यात आमची रूम मालकीण आली होती. म्हणे काय करताय, म्हटलं काय नाही काकू वड्या टाकते. हो का म्हणे, म्हणे कशा टाकतात, मग त्यांना दाखवलं. म्हणे आमची इथं हाताने तोडतात म्हणे, म्हटलं हाताने पण तोडतात, पण आता सगळीकडे हे चाली म्हटलं. आणि माझी सासूबाई ते पण असंच बनवती, ते तुम्ही वडे टाकताना हे पण बनवत होती म्हणजे रील वगैरे, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला माझ्या आज मुगाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथे आता मूग टाकायला भरपूर ऊन पडले, कारण की मी 11:30ला लागली होती, कारण की मला कालच भिजवायचं होतं 6 वाजता, पण मग काय करू, खूप उशीर झाल्यामुळे मी 9 वाजता टाकलं. मग म्हटलं चला करून टाकते, एखादं काम झालं की ते होऊनच जातं. तर आता इथं बघू शकता हे स्टोरेज फुल झाल्यामुळे ना ते जास्त हे नव्हतं करता येत. तर मग मी थोडं थोडं कोपऱ्यांवरती इथं लावत होते आणि म्हटलं चला थोडं थोडं करून का होईना थोडंसं शूट तरी होऊन जाईल आणि तुमच्यासोबत मुगाच्या वड्यांचा व्हिडिओ पण शेअर करता येईल. तर मी कशा प्रकारे टाकते तुम्ही नक्की बघा. धाराने तोडत आहे, तर तुम्ही कशाने बनवता ते पण नक्की सांगा. आणि इथं माझं पूर्ण कागद भरल्यावरती पण मी त्या एका झाकणावरती टाकणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. इथं ना भरपूर ऊन असल्यामुळे ना मी थोडं थोडं टायम म्हणजे थोडं थोडं थांबून थांबून करायचे, कारण की एकदमच नाही एवढं करणं होत होतं, कारण की पायाला पण जास्त कळ लागत होती, मुंग्या येत होत्या, परत ऊन पण जास्त लागत होतं. तर मग मी ना सगळं थोडं थोडं करून करूनच करत होते.
तर.
तुम्ही केली का नाही आपलं जे काही उन्हाळी काम असतं आपलं घरातलं, ते करायला सुरुवात केली की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. मला कधीपासून उडदाचे पापड, मुगवड्या, चिप्स बनवायचे होते, पण थोडीशी अडचण असल्यामुळे नाही मी करत आहे. पण मग मी जो काही छोटं मोठं काम चालू केलेलं आहे तर तिच्यातून का होईना थोडं थोडं 100, 200, 500 रुपयापर्यंत तरी एकेका कामाला 500 रुपये खर्च तरी येतो, बरोबर आहे की नाही? आता हेच मुगाची डाळ आणि ते आणली तर 450-500 रुपयापर्यंत गेलं. म्हटलं असं जाऊ द्या, पैशाला जर बघितलं तिथं पोटाला मारावं लागेल. तर मग मी सगळ्यात आधी मुगाच्या वड्या टाकणार आहे आणि नंतर मग मी मुगाचं मी पापडचं पीठ आणणार आहे. अशा प्रकारे बनवले मी आपलं मुगाच्या वड्या, अजून त्याला म्हणतात सांडगे पण. चला बाय. हॅलो, हाय, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काही ब्लॉग वगैरे काही नाही आहे, तर तुमच्यासाठी मी आज मुगाच्या वड्या असतात ना, तर तुमच्या इकडे काय म्हणतात, आमच्या इकडे त्याला मुगवड्या पण म्हणतात, मुगुड्या पण म्हणतात आणि काही काही जण काय म्हणजे काही काही भागांमध्ये त्याला सांडगे पण म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की मला सांगा. आणि आज मी तुमच्यासाठी तो ब्लॉग शेअर करणार आहे, तर तुम्ही संपूर्ण बघा. तर तुम्हाला दाखवते मी इथपर्यंत झालेलं आहे माझं बनवणं. मला मी बॅक कॅमेरा करून दाखवते, अजून थोडंसं बाकी आहे, पण ज्या का त्या का म्हणजे त्या कागदवरती जेवढं बसेल मी तेवढं तेवढं टाकते आणि बाकीचं मग परातीमध्ये टाकावं लागेल मला. तर चला मी बॅक कॅमेरा करून दाखवते कसं. तर तुम्ही इथं बघू शकता अशा मी मूगवडा टाकलेल्या आहे. कशा वाटल्या?
तर मला आज ना मुगाच्या वड्या कधीपासून बनवायच्या होत्या, पण काय करणार, कधी काही असायचं कधी काही नसायचं. एक दिवस मग मिस्टरांना सांगितलं, म्हटलं तुम्ही आज मला ना असं सर्दी झाल्यासारखं वाटत आहे, कारण की मी एक दिवस ना कैरीचं ते पन्ना असतो ना ते बनवला आणि त्याच्यात बर्फ टाकून मी आणि पिल्लूनी पिला, आमच्या तिघांना सर्दी झाली. तर मग मी एक दिवस मिस्टरांना सांगितलं की म्हटलं तुम्ही मुगाची डाळ हरभऱ्याची डाळ आणून द्या म्हटलं. आणि मग ह्याच ह्याच्यात कसं अडीअडचण चालत नाही ना, मग आता फ्री म्हटलं तर करून घेते. तर आज मग मी अशा प्रकारे मुगाची वड्या वगैरे टाकलेल्या आहे करून. मला तर काही दिसत नाही, दिसतंय का? दिसतंय दिसतंय. अशा मुगाच्या वड्या केल्या, तुम्ही केल्या का नक्की सांगा. आणि असं मी सुरुवात केली. आज माझं फक्त पहिलंच झाले मुगाच्या वड्या. अजून बघू काय काय होतं, जे जे मी करेल तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला एवढं सांगायचं होतं. आणि करायचं कारण म्हणजे हे की कोण देणार आपल्याला आणून, मग म्हटलं चला आपलं आपली सुरुवात. आणून द्यायला पण भरपूर लांब आहे आणि एक वेळ पण नसतो कोणाला, सगळेजण मोलमजुरीवाले लोक म्हटल्यावर नाही जमणार नाही आणून द्यायला. म्हटलं जाऊ दे, आणून देण्यापेक्षा आपण केलेलं कधी पण परवडतं. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय तोपर्यंत.